पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या britain दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. britain च्या पंतप्रधानांची पंतप्रधान नरेंद्र modi यांनी भेट सुद्धा घेतली आहे. तर भारत आणि britain मध्ये मुक्त व्यापार करार झालेला आहे. भारताच्या नव्याण्णव टक्के निर्यातीवर britain मध्ये सध्या कर नाही. इंग्लंडच्या नव्वद टक्के वस्तूंवर भारतात शून्य कर. दोन्ही देशांमध्ये सध्या साठ अब्ज डॉलर्सचा करार झालेला आहे. तीन वर्षांच्या प्रदीर्घ चर्चेनंतर मुक्त व्यापार करारावर सहमती दर्शवण्यात आली. भारतात बनणाऱ्या इलेक्ट्रिक गाड्यांनाही britain मध्ये आता कर नसणार आहे. इंग्लंडच्या गाड्यांवरील करात भारत शंभर टक्क्यांवरून दहा टक्क्यांपर्यंत कपात करेल. इंग्लंडमधील कॉस्मेटिक, चॉकलेट्स, बिस्किट, वैद्यकीय उपकरणं भारतात आता स्वस्त होतील. भारताच्या आणि इंग्लंडच्या या करारासंदर्भातली ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या britain दौऱ्याचा दुसरा दिवस आहे आणि महत्त्वाचा व्यापार करार झालेला आहे. मुक्त व्यापार करारासंदर्भात तीन वर्षांपासून चर्चा सुरू होती, प्रदीर्घ अशी चर्चा आणि या चर्चेनंतर मिळालेलं हे फलित. भारतातल्या इलेक्ट्रिक वाहनांना इंग्लंडमध्ये कर नसणार आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय थेट लंडनमधून, britain मधून ही दृश्य आहेत. करारावर करण्यात आलेल्या स्वाक्षऱ्या आणि त्या संदर्भातली ही दृश्य. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या britain दौऱ्याचा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवशी महत्त्वाचा असा करार झालेला आहे.